आता कोणत्याही क्षणी महापालिका निवडणुका जाहीर होऊ शकतात अशी परिस्थिती असताना राज्य सरकारच्या नवीन आदेशानुसार महापालिका निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची चिन्ह आहेत. राज्य सरकारने यापूर्वी दिलेल्या आदेशानुसार 4 सप्टेंबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार होती. आता मात्र नव्या आदेशानुसार अंतिम प्रभाग रचनेसाठी 6 ऑक्टोबरची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने जरी 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिले असले तरी प्रत्यक्षात मात्र निवडणुका लांबणार असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यातही विशेष बाब म्हणजे महापालिकांसाठी प्रभाग रचना करण्याचे महापालिका आयुक्तांकडे असलेले अधिकार राज्य सरकारने स्वतःकडे घेतले. आयुक्तांनी तयार केलेल्या प्रभाग रचनेवर नगर विकास विभाग हात फिरवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे प्रभाग रचनेवर महाशक्ती प्रत्यक्ष नियंत्रण ठेवणार असल्याच्या चर्चा आहेत. यावरच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आक्षेप घेतला.
मागील एक महिन्यापूर्वीच मी महापालिकेच्या एकूणच प्रभाग रचनेच्या संदर्भात अध्यादेश निघाल्यानंतर हा अध्यादेश निघत असताना मान्य आयुक्तांना अधिकार दिले जात आहेत, पण ते अधिकार नाममात्र आहे अशा प्रकारचे किंवा नामधारी आहेत अशा प्रकारचा एक आरोप केला होता. त्या आरोपाला बळकटी देण्याचं किंवा पुष्टी देण्याचं काम हे राज्य सरकारने काल केलेलं आहे. मान्य devendra fadnavis यांनी काल जो आदेश काढलेला आहे ज्याच्यामध्ये या प्रभाग रचनेचे अधिकार जे तत्काळ म्हणजे ज्या ज्या महानगरपालिकेचे आयुक्त किंवा एकूणच त्या प्रशासनाला होते ते अधिकार काढून आता पुन्हा एकदा या ठिकाणी राज्य सरकारकडे घेतलेले आहेत. याचाच अर्थ क्लिअर आहे की मागच्या 1.5 महिन्यापूर्वी मी जो आरोप केला होता ज्याच्यामध्ये या शहरातले भाजपचे 6 विधानसभेचे आमदार, 1 विधान परिषदेचे आमदार आणि माजी आमदार यांनी त्यांना त्यांच्या पक्षाला सोयीची अशी प्रभाग रचना केलेली आहे आणि ती प्रभाग रचना घेऊनच ते नका निवडणूक लढवणारे आहेत आणि तीच प्रभाग रचना ही फायनली या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर होणार आहे किंवा राज्य निवडणूक आयोगाकडे सादर होणार आहे. या संदर्भातला आमचा संशय खरा ठरला. कालचा राज्य सरकारचा आदेश याचाच अर्थ ही प्रभाग रचना जिथं पुणे शहरात तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत त्यांच्या पक्षाला डावलून सुद्धा किंवा शिवसेना शिंदे गट पक्षाला डावलून या प्रकारे केली, या आमच्या आरोपाला बळकटी देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. या संदर्भात जिथे जिथे व्हायोलेशन झालेलं असेल, प्रभाग रचना ज्या दिवशी जाहीर होईल त्याच्यामध्ये जिथे जिथे आम्हाला व्हायोलेशन दिसेल त्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचं काम पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार आमचा हा पक्ष निश्चित करेल. या संदर्भात चुकीचं होऊन देणार नाही आणि जे चुकीचं होईल त्याच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात या ठिकाणी दाद मागण्याचं काम आम्ही न्यायालयात पण आणि रस्त्यावर उतरून नक्की करू.
तर दुसरीकडे प्रभाग रचनेतील आयुक्तांचे अधिकार कमी केले याचा अर्थ सरकारचा हस्तक्षेप वाढला, मग निवडणूक तरी कशाला घेता, असा संतप्त सवाल माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी उपस्थित केला.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खरंच घेण्याची गरज आहे का, असा प्रश्न निर्माण व्हावा अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. आणि याला कारण आहे ते राज्याच्या निवडणूक आयोगाचं बोटचेपं धोरण. काही दिवसांपूर्वी या आयोगाने एक परिपत्रक काढलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका वगैरेंचे अधिकार हे आयुक्तांकडे असतील प्रभाग रचनेचे आणि इतर अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांकडे असतील. त्यानंतर त्या महापालिका आयुक्तांनी आणि इतरांनी तो प्रस्ताव निवडणूक आयोगाकडं सादर करणं अपेक्षित होतं, बंधनकारक होतं. परंतु आता मात्र अचानक 8-10 दिवसानंतर निवडणूक आयोगाने घुमजाव केलेला आहे. आता महापालिका आयुक्त वगैरे लोक हा प्रस्ताव राज्य शासनाकडे, नगररचना विभागाकडे देतील आणि त्यानंतर तिथं तो अंतिम होईल आणि ते मग निवडणूक आयोगाला सादर करतील. हा सगळा द्राविडी प्राणायाम कशासाठी चाललेला आहे? जर काही ठरलेलं होतं तर त्या आदेशामध्ये 8-10 दिवसात बदल करायची गरज का पडली? याचाच अर्थ कुठेतरी निवडणूक आयोग हा राज्य शासनाचा सत्ताधारी पक्षाचा गुलाम झाला आहे असं वाटावं अशी परिस्थिती आहे. मुळात निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणाबद्दल गेले, म्हणजे तो राज्याचा असेल किंवा केंद्राचा असो, गेले अनेक दिवस अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत. EVMचा गैरवापर, मतगणना, मतदारांची नोंदणी, त्यानंतर किती काळ तो डेटा सगळा सांभाळून ठेवायचा, या सगळ्यावर आक्षेप घेतले जात असताना आणि त्या बाबतीत लोकांच्या मनात शंका निर्माण होत असताना सुद्धा पुन्हा एकदा निवडणूक आयोगाने आपण सर्वाधिकार हे राज्य शासनाकडे किंवा सत्ताधारी पक्षाकडे सोपवत आहोत अशा अर्थाचं काहीतरी परिपत्रक काढणं हे निवडणूक आयोगाच्या एकूणच स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. त्यामुळेच असा प्रश्न पडलेला आहे की असंच जर सगळं करायचं असेल, सगळं जर सत्ताधारी पक्षाला किंवा राज्य शासनाला अनुकूल असेच निर्णय घ्यायचे असतील तर मग निवडणूक तरी कशाला घ्यायची? थेट त्यांना विजयी करून मोकळं व्हावं, म्हणजे मग या लोकशाहीचा संपूर्ण सत्यानाश कसा झाला आहे हे बघायला राज्यातले नागरिक मोकळे होतील. निवडणूक आयोगानं आता तरी आपण आपल्याकडे थोडा तरी कणा आहे हे दाखवावं एवढी सामान्य माणसांची अपेक्षा आहे, परंतु ती निवडणूक आयोग पूर्ण करेल की नाही हे येणारा काळच ठरवेल.
महापालिका निवडणुकांबाबत सरकारच्या नव्या आदेशामुळे महापालिका लांबणीवर जातील, मात्र प्रभाग रचनेसंदर्भातले अधिकार सुद्धा राज्य सरकारने स्वतःकडे घेतल्याने त्या निवडणुकांवर अप्रत्यक्ष सरकारचे नियंत्रण असेल अशी कुजबूज आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. असो, सरकारच्या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.